श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 81वा. भीम, मला आज आपले दर्शन झाले, मी धन्य झालो. पण समुद्र ओलांडून जाताना आपण जे प्रचंड रूप धारण केले ते मला दिसले तर फारच फारच भाग्यवान समजेन मी स्वतःला. ते रूप दाखवलेत तर माझे समाधान होईल आणि माझा विश्वास बसेल. मारुती म्हणतायत की अरे, त्या युगातले रूप या युगात कसे दिसणार? कृत, श्वेता, द्वापार व कली यात भूमी, नद्या, वृक्ष, पर्वत, देव, महर्षी, सिद्ध, मानव इतकेच काय सृष्टीचे स्वरूपच वेगवेगळे असते. मला काळाला अनुसरूनच रूप धारण करावे लागते. पूर्वीपेक्षा आता माझे हे ऱ्हस्व रूपच असणार. भीमाला आश्चर्य वाटले, पण त्याचे ते बोलणे संयुक्तिकही वाटले. त्याने मग चारी युगातील सृष्टी, वेद, मानवी स्वभाव यांची माहिती विचारली. भीमाची जिज्ञासा प्रखर होती. तो दक्ष, सरळ बुद्धीचा, चौकस, निर्भय व पराक्रमी होता. त्याने युगांसंबंधी जे जे प्रश्न विचारले त्याची हनुमंतांनी उत्तरे दिली. भीम, अहो, युगांचे थोडक्यात यथार्थ वर्णन केलेत, पण खरे सांगू का, प्रत्यक्ष आपण भेटायला आणि तरीसुद्धा मेरुमंदार पर्वतसुद्धा धाकटे वाटतील असे जे आपले प्रचंड रूप आहे ते पाहिले नाही तर माझ्यासारखा अभागी मीच. तेव्हा आपण कृपा करून मला ते रूप दाखवा, मगच मी मागे जाणार आहे. धाकट्या भावाचा हा हट्ट आहे असे समजा, असा भीमाने हट्ट धरला. तेव्हा मात्र मारुतीने आपले शरीर इतके मोठे केले की ते कदलीवन, तेथील वृक्ष हे त्याच्या मानाने क्षुद्र दिसू लागले. पर्वतापेक्षा मोठा होऊन हनुमंत जेव्हा त्या पर्वतावर बसला तेव्हा भीमाची भीतीने बोबडी वळली. तो म्हणाला, हे प्रभू, पाहिले पाहिले, तुमचे प्रचंड रूप पाहिले. आता ते आवरून घ्या, सौम्य रूप धारण करा. मारुती म्हणाले की अरे, मी आणखीही मोठा होईन, पण तू मला पाहू शकणार नाहीस. अरे, तुझी शक्ती कमी पडेल, तुझी अवस्था फार कठीण होईल. भीम धिटाईने म्हणाला, अहो, पण आता एक प्रश्न विचारावासा वाटतो, पण आधी तुम्ही लहान व्हा. तुमचे बोलणे एवढे मोठ्याने होते आहे की माझ्या कानठळ्या बसत आहेत. हा कपिश्रेष्ठा, लहान व्हा, मग विचारतो. मारुती पुन्हा लहान झाले. पायवाटेवर पुष्प पसरून बसलेल्या त्या तेजपुंज हनुमंताला भीम हात जोडून म्हणाले की तुम्ही त्या रावणाला चुटकी सरशी मारले असते, मग रामचंद्रांनी तुम्ही समर्थ असतानाही सैन्यासह रावणाशी युद्ध का केले ते कळले नाही. मारुती, भीम, रामाचा दास मी, सेवक मी, भक्त मी. मी रावणाला मारले असते तर राम प्रभूंची कीर्ती न होता माझी झाली असती. त्यांनीच रावण वध करावा व सीता मुक्त करावी हे धर्माला धरून होते. भीम म्हणाला की आपण धर्माचे रहस्य मला सांगा. मारुती त्यावर म्हणतात की धर्माचे रहस्य कर्तव्य पालन हे आहे, क्षत्रियांचे कर्तव्य प्रजापालन हे आहे आणि सर्व वर्णाची कर्तव्ये ज्यांनी त्यांनी व्यवस्थितपणे केली पाहिजेत. त्यानंतर मारुतीने राजनीतीचा उपदेश केला व भीमाला पुढे कुबेराच्या यक्षांनी रक्षण केलेल्या सौगंधिक वनाकडे जाऊन देवतांना प्रसन्न करून मगच कमळे घे असे सांगितले.
भीमाला त्याने प्रेमाने आलिंगन दिले. त्याने भीमाच्या अंगी शक्ती संचार झाला. मारुतीचे नेत्र प्रेमाश्रूंनी भरून आले. ते म्हणाले की हे वीरा, येथून पुढे कमळ घे व परत जा. माझी आठवण करीत जा मधून मधून, पण मी ह्या ठिकाणी आहे हे मात्र कोणाला सांगू नको. आता इथे गंधर्व व देव यांच्या स्त्रिया येतील. तुझ्यामुळे मला सर्वत्र पूर्वकालीन आठवणी झाल्या. महाविष्णूंचे स्मरण झाले, तुझी भेट झाली, मनुष्य शरीराचा मला स्पर्श झाला. त्यामुळे मला माझ्या रामप्रभूंची आठवण तर फारच तीव्रतेने येत आहे. प्रभू, आपण भीमसेनाच्या निमित्ताने मला स्पर्श केलात. प्रभू, या भीमसेनाचे कोणते काम करू की तुमचेच धर्मोद्धार व दुष्टदंडनाचे काम ठरेल. स्वामी, मारुतीची भावसमाधी लागली. रामप्रभूंची आठवण व ध्यान घडून त्याच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. भीमसेना, वर माग, ज्येष्ठ बंधू म्हणून मी तुला वर देतो, मारुती भानावर येऊन म्हणाले. भीमालाही अत्याधिक आनंद झालाच होता. तो म्हणाला की मी काय मागू कळत नाही. हनुमंत म्हणाले की भावाच्या नात्याने मजकडून काहीही काम करून घे. त्या धृतराष्ट्राला चुरडून टाकू का? हस्तिनापुराची एकाच प्रचंड पर्वताने धूळधाण करू की दुर्योधनाला मुठीत धरून तुझ्यासमोर आणून उभा करू? भीम गहिवरला. वानरश्रेष्ठा, आम्ही जेव्हा कौरवांविरुद्ध युद्ध करू, धर्माच्या आज्ञेने त्यांचा संहार करू, तेव्हा तुम्हीच आम्हाला सामर्थ्य द्या. मारुती म्हणाले की मैत्री व बंधुत्व या दोन्ही नात्यांनी मी तुमचे काम करील. अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर मी शक्तिरूपाने आरूढ होईल. तेथूनच मी गर्जना करून शत्रूंना घाबरवून सोडीन. तू शत्रुसैन्यात शिरून सिंहनाद करशील तेव्हा माझ्या शक्तीने तो नाद मी शतगुणांनी वाढवील. तुमचे कार्य हे विष्णूंचेच कार्य आहे. आणि असे म्हणून तो महापर्वताप्रमाणे रूप धारण करणारा व भीमासाठी कौतुकाने लहान आकार घेतलेला, सदा रामचिंतनात मग्न असलेला वायुपुत्र चिरंजीव हनुमान भीमाला पुन्हा एकदा आलिंगन देऊन तेथून अंतर्धान पावला. प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्र असे रामप्रभूंचे प्रेमाने नाम घेत घेत तो अदृश्य झाला. ती पायवाट, त्या वाटेवर भीमाचे पडलेले घर्मबिंदू, त्या मारुतीच्या पावलांच्या व शेपटाच्या खुणा, तो पर्वत, त्या दर्या, वृक्षराजी, उडून दूर जाणारे पक्षी, दूरवरून येणाऱ्या सिंहाच्या आरोळ्या, सारे काही पाहता पाहता व ऐकता ऐकता भीम भानावर आला व मग पटकन त्या दिव्य कमळाच्या शोधासाठी पुढे निघाला. आता गंधमादन पर्वतावर पुढे काय काय घटना घडल्या त्या श्रवण करा, सौती म्हणाले. आता काही वेळ विश्रांती घेऊया. शौनक व सौती अल्प विश्रांतीसाठी उठले. नैमिषारण्यात वृक्षांच्या छायेत बसलेले श्रोते मारुतींचे स्मरण करीत जरा वेळ थांबले होते. काही वेळाने सौती पुढे कथा सांगू लागले. आता पुढचे आपण प्रकरण पाहणार आहोत की अर्जुन आता प्रवास करून स्वर्गातला परत आलेले आहेत. सौती कथा पुढे सांगू लागले. ऋषीजन हो, तुम्ही पुष्कळ तीर्थयात्रा केल्या आहेत, पुढे काय करणार? पांडवांच्या तीर्थयात्रेची वर्णने ऐकता ऐकता काही स्थाने तुम्हाला आठवतील. गंधमादन पर्वताकडे गेलेल्या भीमाला पुढे सौगंधिक वन दिसले. त्यात कुबेराचे मंदिर होते व कमळांचे विशाल विमल जलयुक्त मनोहर सरोवर होते. त्यात सुवर्णवर्णाची सुगंधी कमळे प्रफुल्ल दिसत होती. त्यांचे रक्षण करणारे असंख्य यक्ष राक्षस तेथे होते. भीम कमळे तोडण्यास पुढे गेला तेव्हा त्यांचे व भीमाचे युद्ध झाले. भीमाने त्यांचा पराभव केला तेव्हा ते कुबेराकडे गेले. कुबेर म्हणाला, भीमाला द्रौपदीसाठी कमळे नेऊ द्या, मला हा वृत्तांत माहीत आहे. ते परत आले तेव्हा भीमाने पुष्कळ कमळे तोडून घेतली होती. तो जलक्रीडा करत होता. इकडे पांडवांपैकी धर्म, नकुल व सहदेव द्रौपदीसह भीमाची वाट पाहतच होते. भीमाचे व यक्षांचे तिकडे युद्ध झाले तेव्हा मोठा झंझावात सुटला, धूळ उडू लागली. त्यावेळी धर्माने घटोत्कचाला बोलावून भीम जिकडे गेला तिकडे सर्वांना नेण्यास सांगितले. घटोत्कचाने सर्वांना वाहून नेले. धौम्य व लोमश आणि पांडव यांची सौगंधिक कमळांच्या सरोवराजवळ भीमाशी भेट झाली. धर्माला फार आनंद झाला. कमळे घेऊन ती भीमाने द्रौपदीजवळ दिली. कुबेर मंदिर पाहावे अशी धर्मराजाची इच्छा होती, पण आकाशवाणी होऊन पांडवांना दैवी शक्तीने बद्रिकाश्रम, वृषपर्व आश्रम व आष्टीशेन आश्रम या मार्गे जाण्यास सांगितले. तेव्हा पांडव बद्रिकाश्रमात राहू लागले. तेथे जटासूर नावाचा राक्षस ब्राह्मणाच्या रूपाने येऊन पांडवांसह राहिला. त्यांची सेवा करू लागला. पण भीम बाहेर गेला आहे अशी संधी साधून धर्म व द्रौपदी यांना उचलून घेऊन तो राक्षस रूपाने पळू लागला. धर्माने आपले शरीर जड करून त्याला बद्ध केले तेव्हा सहदेव त्याच्याशी युद्ध करू लागला. तोच भीमसेन आश्रमात आला व त्याने जटासुराशी द्वंद्वयुद्ध करून त्याला मारून टाकले. आपण आश्रमात नसलो की तेवढ्या द्रौपदीवर संकट येते हे भीमाने ओळखले. धर्माने पुढे असे ठरवले की कैलास पर्वतावर जावे, कारण अर्जुन 5 वर्षांनी तेथेच येऊन भेटणार व पांडवांनी तेथेच यावे असे आधीच ठरले होते. आणि उत्तरेकडे ते पांडव घटोत्कचासह 17 दिवस चालत गेले. तेथे त्यांना वृषपर्व आश्रम दिसला. तेथे काही परिवार व पदार्थ, सामग्री इत्यादी ठेवून पांडव पुढे निघाले. 4 दिवस आणखी दुर्गम प्रदेशातून प्रवास करून पांडव कैलास पर्वताजवळ गेले. वृषपर्वाने त्यांना मार्गाच्या खुणा सांगितल्या होत्या. माल्यवान पर्वत त्यांनी ओलांडला व पुढे त्यांना गंधमादन पर्वत पुन्हा दिसू लागला. त्या मार्गावर दूरदूरचे पर्वत मधूनच दिसत व मध्ये वळणे आले की दुसरे पर्वत दिसत. राहून पुन्हा पाहिल्याने दिसलेली पर्वत शिखरे वेगळ्या दिशेने दिसू लागत. पदोपदी नानाविध सृष्टी सौंदर्य पाहत पाहत चौघे पांडव, धौम्य, लोमेश व द्रौपदी यांचा प्रवास चालला होता. गंधमादन पर्वताच्या भोवती जे अरण्य होते त्यातून जाताना तर पांडव देहभान हरपून पाहतच राहत. तर श्रोते, अशा प्रकारे पांडवांचा वनवास चालू आहे. उर्वरित जी कथा आहे ती आपण पाहणार आहोत भाग 82 मध्ये. धन्यवाद.